नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? उद्या दादा युगांडाला जाणार होते, तर आज सगळी खरेदी करायची होती, चॉकलेट, मिठाई वगैरे. तर आम्ही निघालो जायला, तर पाऊस खूप होता आज दिवसभर. तर जरा कमी झालेला पाऊस तेव्हा मग आम्ही निघालो. खाली उतरल्यावरती आठवलं की मी अम्ब्रेलाच आणली नव्हती, वरतीच राहिलेली. तर मग डोक्यावरती पिशवी घेऊन गाडीमध्ये बसली आणि खूप म्हणजे खूपच पाऊस होता आणि थंडीही फार होती. दादांनी जॅकेट घातलेलं आणि मी जॅकेटही घ्यायला विसरली वरून. तर बघा खूप पाऊस पडत होता आणि इकडे ना वेदर कधी पण चेंज होत राहतो. कधी थंडी असते, कधी गरमी असते आणि कधी पाऊस पडत असतो. म्हणजे एक दोन एक दोन दिवसांनी असा वेदर चेंज होत राहतो. मग आम्ही तिघंजणं निघालो. ट्रॅफिकही खूप होतं पावसामध्ये, त्यामुळे आम्हाला लेट झालं जायला. मग आम्ही मिठाईच्या शॉपमध्ये पहिलं गेलो, कारण दादांना इथली बालुशाही खूप आवडते. तर ती जी राऊंडवाली होती ती बालुशाही इकडची आणि खूप फेमस. इथे राधाकृष्ण करून देऊळ आहे, त्याच्यामध्ये ती मिठाईचं पण दुकान आहे, तर मिठाई भेटते तिथे आणि एवढं छान आहे भेटते इथे मिठाई, खूपच मस्त आणि एकदम प्युअर घीमध्ये भेटते मिठाई. तर दादाने एक चॉकलेट मिठाई घेतली, ती मला अजिबात नाही आवडली, पण त्यांनी कोणाला तरी घेतली त्यांच्या फ्रेंडसाठी 1 किलो आणि बालुशाही घेतली त्यांच्यासाठी आणि माझ्यासाठी पण घेऊन दिली. तर ही माझी फेवरेट मिठाई आहे, मला पण आवडते आणि दादांना पण ही मिठाई खूप आवडते. तर त्यांनी 1 किलो घेतली त्यांच्यासाठी आणि माझ्यासाठी पण घेतली अर्धा किलो. आणि मग आम्ही निघालो सगळी मिठाई घेऊन घरी जायला. आणि पाऊस काय आज थांबायचं नावच नाही घेत होता, पाऊस खूप पडत होता. आणि तिथे मिठाईच्या दुकानाच्या बाहेर मस्तपैकी गाय होती, बघा किती सुंदर होती छोटीशी, आणि रथही होता राधाकृष्ण देवळाच्या बाजूला. तर मग आम्ही संध्याकाळी बेत ठेवलेला चिकनचा, कारण दादा उद्या जाणार होते आणि त्यांना चिकन खूप आवडतं. तर म्हटलं चला चिकन बनवूया. तर जिथून चिकन लेग पीस आणलेले ते मॅरिनेट करून ठेवले त्याने एका साईडला, आणि मी घेतलं चिकनचा पुलाव बनवायला. म्हटलं चिकन भाकरी भात वेगवेगळा बनवण्यापेक्षा एकच चिकनचा पुलाव बनवते आणि म्हटलं चिकन फ्राय त्याच्याबरोबर खायला भेटेल. तर मग जितूने मस्तपैकी मॅरिनेट करून घेतलं आणि 1 तास ठेवून दिलेलं आणि त्याच्यानंतर मी घेतलं फ्राय करायला. चिकन आपण जेवढा वेळ मॅरिनेट करून ठेवतो तेवढा वेळाच्या नंतर आपण जेव्हा फ्राय करतो ते अजून टेस्टी लागतात. तर जितूने जवळजवळ 1 तास मॅरिनेट करून ठेवलेले आणि मग मी मस्त शालो फ्राय करायला घेतलं. फ्राय करताना ना मी मस्त लसूण ना थोडीशी ठेचून टाकली, तर त्याच्यामध्ये ना लसूणचा फ्लेवर खूप मस्त येतो. तर तुम्ही बघा मस्तपैकी मी फ्राय केले एका साईडला चिकनचे लेग पीस.
आणि मी एका साईडला चिकन मॅरिनेट करून ठेवलेलं पुलाव बनवण्यासाठी, कारण पुलावही मी म्हटलं चिकनचा बनवते, तर म्हटलं पहिलं चिकन मॅरिनेट करून ठेवते. तर मस्त दही वगैरे टाकून चिकन मी मॅरिनेट करून ठेवलेलं 1 तास आणि मग मी एका साईडला पुलावही घेतला बनवायला, कारण मग गरम गरम दोन्ही वस्तू बनल्या ना की गरम गरम खायला खूप मजा येते. तर मी ऑलरेडी ऑनियन, मिरची सगळं जे काही मला पाहिजे ते चॉप आणि अद्रक लसूण चांगलं ठेचून ठेवलेलं. मला ना मिक्सरला अद्रक लसूण लावून ते पेस्ट करण्यापेक्षा मला असं ठेचून आवडतं. तर तुम्ही बघा, मी घेतला एका साईडला पुलाव बनवायला. हा पुलाव मला माझ्या मोठ्या जावेने पूनमने शिकवलेला बनवायला, कारण ती असं मस्त मिक्स पुलाव बनवते छानपैकी. आणि मग मलाही तो तिने बनवलेला तर आवडलेला, तर म्हटलं चला मी पण बनवते. आणि मी 2-3 वेळा हा पुलाव बनवलेला, खूप मस्त लागलेला मम्मीला पण आणि जितूला पण. तर म्हटलं चला आज दादा आले तर त्यांच्यासाठी पण चिकनचा पुलाव मस्त बनवते. तर तुम्ही बघा, मस्तपैकी मॅरिनेट केलेलं दहीमध्ये चिकन, तर कलरही मस्त आला काश्मीरी लाल मिरचीचा आणि चिकनही मस्त मॅरिनेट झालेलं. तर मी ती एका साईडला पुलावही बनवून घेतला आणि अचानक आली अंजू. अंजू तर कधी पण सरप्राईजच देते. तर दादा उद्या जाणार होते, तर अंजू त्यांना भेटायलाही आली आणि येताना पावभाजी घेऊन आली. म्हणजे एकामध्ये एक जेवण. आता इकडे एका साईडला चिकन पुलावने चिकन तंगडी झालेली आणि अंजू पावभाजीही घेऊन आली आणि दत्तादादांचा पॅकही घरातूनच घेऊन आली. तर बघा, अर्श आणि दर्श मला खूप प्रेम करतात आणि त्यांना ना माझ्या घरी खूप आवडतं. तर रोज त्यांचं सकाळी उठल्यावर एकच असतं, आत्तूच्या घरी चल करून. माझे दोघेजणं खूप लाडके आहेत आणि मला पण खूप लाड करतात. कधी पण मी भेटली त्यांना की मला पप्पी करणार, हग करणार खूप. आणि मला दर्श तर खूप एवढा आवडतो ना, त्याचे गाल एवढे मला असं वाटतं की खाऊन टाकू मी त्याला, एवढा तो गप्पू आहे आणि खूप गोंडस आहे. तर मग जितू आणि दत्तादादा सगळेजण आले खाली, कॅरमच्या मॅच चालू होत्या. आता स्पोर्ट डे चालू झालेले आहेत, तर मॅचही चालू होती. तर लवकर आले हे लोक मॅच खेळून आणि थोडा वेळ मग आम्ही गप्पा मारत बसलो. सकाळी दादा 5 वाजता उठून जाणार होते, तर आम्ही लवकरच जेवण करून आटपलेलं. सगळेजण गप्पा मारत बसलेलो आणि मग म्हटलं चला जेवायला घेऊ. तर अंजूने आणलेली पावभाजी, तर पहिलं म्हटलं चला ती गरम करून घेऊया, कारण थंडी खूप आहे इथे, त्यामुळे ती घरून बनवून आणला इथे आणि थंड झाली तोपर्यंत. तर मग तिने एका साईडला पावभाजी गरम करायला ठेवली आणि वेड्यासारखी कांदा आणि लिंबू पण घरातून घेऊन आली, जसं की माझ्या घरी कांदा लिंबू नाही करून. मी तिला एवढी ओरडली तर ती खूप हसत होती. आणि पुलावही मस्त रेडी झालेला. तर बघा कलरही काय काश्मीरी लाल चिल्लीचा आलेला आणि मस्त झालेला पुलावही. मी 2-3 वेळा ट्राय केलेला, तर मम्मीला आणि जितूलाही आवडलेला. तर म्हटलं चला आज परत बनवते. तर खूप मस्त बनलेला पुलाव आणि मग सगळ्यांना गरम गरम जेवायला दिलं. पहिलं जेंट्स आणि मम्मी आणि मुलांना दिलं जेवायला. तर बघा मस्त पावभाजीही झाली आणि चिकनचा पुलाव आणि चिकनही झालं. तर खूप मज्जा आली त्या लोकांना जेवायला. आणि मग सगळं कारभार बघा किती किचन घाण केलेला. आम्ही दोघींनी फक्त गरम केलं पावभाजी आणि वाढलं जेवण, तर किती किचन घाण झालेलं. तर मग सगळं जेवण जेवून झाल्याच्यानंतर मी किचन पहिलं साफ करून घेतलं, कारण मला किचन घाण अजिबात आवडत नाही. मी जेवण झाल्यावरती सगळं किचन साफ करून घेते, कारण सकाळी उठून मला टिफिन बनवायचा असतो. मग सगळं साफसफाई करून दादांच्या गाडीमधून अंजूला आणि मुलांना सोडायला गेलो, कारण गप्पा मारण्यात एवढा टाईम गेला की 11 कधी वाजले कळालंच नाही. आणि सकाळी आम्हाला लवकरही उठायचं होतं, कारण दादांना सकाळी 5 वाजता उठून जायचं होतं. तर त्यामुळे आम्ही पहिलं अंजू आणि दत्तादादांना पटापट सोडलं आणि घरी जायला निघालो. आणि तुम्ही बघा वेदर इकडचा कसा होऊन जातो, एकदम थंडी होती आणि ढगाळ वातावरण झालेलं. आणि मग आम्ही घरी आलो, लवकर झोपलो आज आम्ही. मग दादा उठून फ्रेश होऊन सकाळी चहा नाश्ता करून लवकर निघाले युगांडासाठी. माझा व्लॉग आवडला तर नक्की सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. Thank you for watching. Bye.